trimbakgad म्हणजेच या ब्रह्मगिरीची ही मागच्या बाजूने आम्ही चढलोय ती हत्तीमेटाची बाजू आहे. जंगलातला ट्रेकची वाट आहे ही आणि खिंड आता जवळच राहिलेली. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती देवी त्यांना कुठे जाऊ देत नाही, लोकांची श्रद्धा असते. फायनली खिंडीपर्यंत आलोय. हत्ती टाईप वाटतो, म्हणजे असा हत्तीच्या वर अंबर आहे, त्यामुळे त्याला हत्ती मेट. इथे छोटीशी लँडस्लाईड झाली बघा या रस्त्याला, आणि ही इंटॅक्ट पूर्ण तटबंदीवरची. त्र्यंबकच्या डाव्या साईडने, जे मेन मंदिराच्या डाव्या साईडने जो उदासीन पंचायत समितीचा आखाडा आहे तिकडनं आपण ट्रेकला सुरुवात केलेली. आणि इथे छोटं महादेव मंदिर आहे विनायक खिंडीकडे जाताना. विनायक खिंड ॲक्च्युली खिंड पण आहे आणि त्याच्याच नावाने एक गाव पण आहे. इथपर्यंत यायला एक वीस मिनटं पुरेशी आहे. त्या आखाड्यापासून पायवाट पूर्णपणे मळलेली. आता थोडी थोडी हलकी हलकी पावसाला सुरुवात झालेली, तसं वरती ब्रह्मगिरीवर पूर्ण ढगांची चादर आलेली. आता आपण विनायक खिंडीकडे कूच करतोय, तिथे लवकर पोहोचण्याचा मानस आहे. सर्वात अवघड गोष्ट ह्या पावसाळ्यातली चिखल, आणि चिखल पण नाही, डायरेक्ट दलदल टाईप चिखल या, पाय पूर्ण धसले जात आहे. थोडं गवतातनं चालूया त्या मार्गे, ही तरी थोडी व्यवस्थित आहे. बाकी पावसाला सुरुवात झालेली. खाली पाहिलं तर ढगं तिथपर्यंत गेलेली नाही, ढगं ब्रह्मगिरीच्या इथेच अडलेली आहे. वा, रेनकोट घालावंच लागेल. जे माग मागे ब्रह्मगिरीचा जो विनायक खिंडीकडचा कडा आहे त्याला मस्त आता थोडे थोडे धुकं आलेत आणि खूप भारी व्ह्यू दिसतोय. जंगलातला ट्रेकची वाट आहे ही आणि खिंड आता जवळच राहिलेली.
विनायक मेटचं जे ग्रामदैवत आहे ते इथे रेणुका मातेचं मंदिर आहे. पूर्ण जंगलांमध्ये खूप सुस्थितीत असलेलं हे मंदिर आहे. इथे त्यांच्या काही ग्रामदैवत पण आहे. जिथे छोटी मूर्ती बघितली तर माऊलींच्या इथे ती गौतम ऋषींची कदाचित असावी, अंदाजे फक्त. त्यानंतर त्याच्या थोडंसं पुढे एक छोटंसं तळ आहे, खूप पिण्यायोग्य पाणी, आणि त्याच्याच पुढे अगदी हे रेणुका मातेचं मंदिर आहे. एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण फायनली विनायक खिंडीच्या इथे पोहोचलो आहे. ही ती खिंड आहे, माझ्या मागे दिसते ही ती पूर्ण खिंड आहे. त्यानंतर ही छोटीशी वस्ती आहे, कदाचित हे विनायक खिंड गाव असावं. ॲक्च्युली आधी वस्ती होती इथे, आता फक्त एकमेव घर आहे, ते पण ते राखणदार आहे त्या देवींचे, रेणुका मातेचे. आणि ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती देवी त्यांना कुठे जाऊ देत नाही, लोकांची श्रद्धा असते, त्यामुळे त्यांची तेवढीच एक फॅमिली इथे आता सध्या अस्तित्वात आहे. येस, फायनली खिंडीपर्यंत आलो आहे. हीच ती खिंड. हा विनायक खिंडीचा ॲक्च्युअल कडा आहे. असं वाटतो की तो मानवनिर्मित आहे, पण नैसर्गिकरित्या चांगला त्याला तासलेला आहे, म्हणजे नैसर्गिकरित्या तासीव येतो. लांबून वाटतो तो मानवनिर्मित, पण तसं नाही आहे. ही जी बाजू आहे ही पायनेकडची बाजू आहे आणि आपण आता वळसा मारून कम्प्लिटली असं इकडनं त्या हत्तीमेटला चाललो आहे. तिकडं संपूर्ण ढगांची चादर आलेली. निसर्गाचं हे रूप बघा, पूर्ण कातळातनं हे दगडं खाली आलेले आहेत आणि हे असे इकडं पूर्ण पसरलेले आहेत. इथे हे दगडं कोसळल्यामुळे आणि पावसाचा सीझन असल्यामुळे पूर्ण शेवाळ साचले, तर इकडं जरा जपूनच उतरतोय. आम्हाला हा पूर्ण दगडांचा पॅच कव्हर करून त्या तिकडे जायचं आहे खाली उतरत.
आता हा दगडांचा पॅच संपत आलेला आहे. मागा हा जंगलपट्टा चालू होतो आणि आपण मेट हे गाव आहे वरती थोडं डोंगरावर बसलेलं, त्या गावाकडे कूच करतोय.
एकदम भारी ठिकाण आहे का, आतलं पाणी बघ पडतंय.
समोर हा पायनेचा नेकलेस फॉल आहे, त्याच्या बॅक साईडला अंजनेरी आहे. इकडे आलो आपण की हा आता परत धुक्यामध्ये गेला नवरा नवरी. तिकडे नवरा नवरीचा सुळका आहे ना, हा पूर्ण किल्ला. आणि आपण तिथनं आलो विनायक खिंडीपासनं, तिकडनं एकदम मळलेली पायवाट आहे जंगलातली. आता ही जी साईड आहे ब्रह्मगिरीची, त्याच्या ऑपोजिट साईडने ती खिंड आहे आणि त्या डोंगराच्या धारेवर खाली मेटगाव आहे. वातावरण पूर्ण क्लिअर झालं आहे आणि ते बरंच लांबवर आहे, बट तिकडे ते वैतरणाचं बॅक साईड आहे आणि हे मेटगाव.
नवरा नवरी सुळका.
बाकी नजारे तर खूपच अद्भुत आहे.
सो गणेश माझ्याकडे
सह्याद्रीचं अद्भुत रूप समोर, तो त्या बाजूला तिकडे हरिहर आहे, त्यानंतर हा ब्रह्मा पर्वत आहे त्याच्या तिकडच्या साईडला. त्यानंतर इकडे आलो की वैतरणाची जी बॅक साईड सांगितली मी तिकडे, हे तिकडे हत्ती मेटगाव. इथे नवरा नवरीचा सुळका मी दाखवला मागे तो, हा पायनीचा नेकलेस फॉल. सर्वात महत्त्वाची बाजू म्हणजे वातावरण स्पष्ट असल्यामुळे हा समोर अजस्त्र असा हत्तीमेटचा मार्ग. बऱ्याच दिवसानंतर ट्रेकला आलोय आणि भरभरून पावलाय सह्याद्री. हा जो सुळका आहे पूर्ण, तो जर तुम्ही नीट बघाल तर हत्ती टाईप वाटतो, म्हणजे असा हत्तीच्या वर अंबर आहे, त्यामुळे त्याला हत्ती मेट, वरती मेट आहे त्याच्या, त्यामुळे हा जो मार्ग आहे त्याला हत्ती मेटचा मार्ग असं म्हणतात. आणि ही जी बेचक्यातली वाट आहे तिथून आपल्याला वर जायचं आहे.
मागे जो झाडाला भगवा लावलेला दिसतोय तिकडे ह्या मेटगावचं ग्रामदैवत आहे, ती सुद्धा रेणुका माताच आहे. दाखवतो तुम्हाला पुढे. रेणुका मातेच्या मागूनच ही वाट जाते. आता खडी चढाई आहे त्या बेचक्यात, बेचक्यापर्यंत, तिकडनं मग अशी वाट जाते. ते जे मंदिर आहे रेणुका मातेचं, तिथनं ही प्लेन वाट आहे आणि ह्या वाटेतनंच असा टर्न येतो इथे, लक्ष ठेवा फक्त. इथे ही धबधब्याची छोटी वाट आहे जी खडी चढाई करून पुढे जाते. आता भर पावसात इकडची वाट का रिस्की आहे, इथे छोटीशी लँडस्लाईड झाली बघा या रस्त्याला, त्यामुळे एवढी बेचक्यातली वाट थोडी कठीण आहे भर पावसामध्ये, इतर दिवसात करू शकतात. ज्याच्या शोधात होतो ते सापडले पुरातन पायरी मार्गाचे अवशेष खिंडीत जाताना पूर्णपणे ढासळले ॲक्च्युली. आता ते इथे पोचतात ते, आणि ही ॲक्च्युली वाट अशी इकडनं जात होती त्या काळी, पण आता तसं काहीच उरलेलं नाही आहे. पण हे बघून तरी बऱ्यापैकी आनंद झाला आहे. फायनली बेचक्यामधनं तो हत्तीमेट दरवाजा दिसतोय. तटबंदी आहे ॲक्च्युली, तिकडनं ती कोपऱ्यात शिडी आहे, जवळनं दाखवतो, पण पोहोचलोय. हा पायरी मार्ग जो बुजला गेलेला आणि हे त्या तटबंदीचे अवशेष पडून आलेले. इकडे एकदम इंटॅक्ट आहे वरची तटबंदी, ती तेवढी ही ढासळलेली आहे सततचा पाण्याचा मारा होऊन, आणि तिकडे ती शिडी लावलेली आहे आता या बाजूला.
ना हाथी में दरवाजा वो भी चट्टानों को गिरने की वजह से आके धस चुका है।
तटबंदीची ही बाजू आहे ना, ही पूर्णपणे ढासळत चालली. आणखी किती वर्ष ही टिकेल याची शाश्वती नाही. सीडी थोडी रिस्की आहे, पावसाळ्यात तर अजून रिस्की होते. प्लस हा जो पॅच आहे मी इथे उभा आहे तो हा थोडा बेचक्यातला आहे, म्हणजे जस्ट बघायचं असेल तर कसा आहे, तर मी असा उभा आहे त्या बेचक्यामध्ये, आणि ही तटबंदीची बाजू. हाच तो पॅच आहे जो आम्ही कव्हर केला. ही ती तटबंदी जी वरतून दिसत होती, आणि इथे हा दगड बघा किती विशाल काय, आणि ही इंटॅक्ट पूर्ण तटबंदीवरची गडाची ही तटबंदी अजून धबधब्याच्या मार्गाने जे आपण वरतून चढलो इथे, तर ही तटबंदी सहसा लवकर नजरेस पडत नाही.
अब जाने वाले बारिश की जरूरत है, यहाँ से आना थोड़ा रिस्की हो सकता है, तो आप ट्राई करना कि बारिश के बाद आओ। Best shot.
अगर हम बात करें हाथी में दरवाजे की और इसकी पूरी एरिया के बारे में,
trimbakgad म्हणजेच या ब्रह्मगिरीची ही मागच्या बाजूने आम्ही चढलोय ती हत्तीमेटाची बाजू आहे. आणि याला यायला जर तुम्हाला डायरेक्ट हत्तीमेटाला यायचं असेल तर हे मेट गाव आहे, इथपर्यंत तुम्ही गाडी पण आणू शकता. त्यासाठी तुम्हाला पाहिने मार्गे काजोळे गाव आहे किंवा खतवाडी हे एक गाव आहे, तिथून तुम्हाला मेट गाव विचारायचं आहे, तिथनं मेट गावातनं पण तुम्ही हा ट्रेक करू शकतात. आणि सद्यस्थितीला पावसाळ्यात हा थोडा रिस्की होतो, तर शक्यतो या सीझनमध्ये अवॉइड करता आलं तर करा, नौखे असाल तर नक्कीच अवॉइड करा. इथनं अजून ब्रह्मगिरीला एक छोटे फेरी मारून आपण जिथनं godavari चा उगम आहे त्या ठिकाणी पोहोचतो. आता माझ्या पाठीमागे जे दिसतंय तो कातळकडा, त्या बेचक्यातनं पार करून आपल्याला डाव्या हाताला जायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला जिथे godavari नदीचा उगम होतो त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. ब्रह्मगिरी trimbakgad नावांनी हा गड ओळखला जातो. तर इकडचा जो दरवाजा आहे याला त्र्यंबक दरवाजा सुद्धा म्हणतात, पण प्रचलित हत्तीमेट हेच नाव आहे. तर गौतम ऋषीच्या पाप हत्येपासून त्यांनी या पापातनं मुक्ती कशी केली आणि भगवान शंकरांच्या कृपेमुळे इथे दक्षिण godavari कशी निर्माण झाली हे आध्यात्मिक महत्त्व वगळता याला एक इतिहाससुद्धा आहे, हे आपण लक्षात घेता या मार्गे ट्रेक नक्कीच केला पाहिजे. त्या मंदिरापासून या पेचक्याच्या वाटेने आता इथे ही तटबंदी आणि गोमुखी आकारात तो हत्तीमेटचा दरवाजा इथे,
क्राफ्टिंग करके बनाया हुआ है, आपको देख सकते हैं एकदम बिल्कुल। अभी नहीं होता इसमें
ज्यासाठी केला होता अट्टहास तो हत्तीमेट दरवाजा फायनली बघितलाय. खूप सुंदर आणि अजूनही सुस्थितीत आहे, सुस्थितीत म्हणता येईल. फक्त वरचा भाग आणि जो खालचा भाग आहे तो बऱ्यापैकी आता जो देवड्यांचा भाग आहे, जो खालचा प्रवेशद्वाराचा भाग आहे तो आता मातीने दाबला गेलेला आहे. पण नक्कीच जर इथे संवर्धन कार्य झालं, इथपर्यंत येणं पण खरं तर एवढं शक्य नाही आहे, कदाचित ब्रह्मगिरीच्या बाजूने इथपर्यंत येता येऊ शकतं, पण नक्कीच संवर्धन कार्य घडलं तर हा जो मार्ग आहे हा खुला नक्की होऊ शकतो. त्याचप्रमाणे इथे एक चापट हनुमान या प्रकारातील हनुमानाची कोरीव मूर्ती, ती सुद्धा त्याच्या छातीच्या थोडंसं खा पोटाच्या नाभीपर्यंत मातीपर्यंत गाडली गेली आणि त्याच्या वरचा भाग फक्त आता शिल्लक आहे, पण अगदी सुंदर कोरीव काम आहे. त्या चापट हनुमाना मूर्तीच्या जवळच इथे एक भग्न अवस्थेतील मूर्ती ओळखू येत नाहीये, ती कसली आहे, कोणाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
इकडची नाही का लेडीजची मूर्ती, तिकडची नाही का जेंट्स होती. एक तर देवी देव
एकच नाही, इथे तीन मूर्त्या आहेत. ॲक्च्युली आम्ही इकडनं असं जात होतो, पण ही तटबंदी पूर्ण इंटॅक्ट आहे. हा खाली दरवाजा आहे या बाजूला आणि जिथनं आपण आलो तिकडनंच वरती चढून जो राजमार्ग खुला होतो, म्हणजे जिथनं दरवाजातनं वाट जाते तीच वाट वरतून जायचं आपल्याला.
ये ना थोडं पुढे ना.
या बाजूचं पहिलं अवशेष लागलंय, पाण्याचं टाकं.
आज काय केलं पाहिजे. हा ठीक आहे ठीक आहे.
आता रिलॅक्स अशी प्लॅटूची वाट आहे, पूर्ण प्लेन. डायरेक्ट आपल्याला गोदा godavari चं जिथे उगम आहे त्या मंदिरापर्यंत आपण पोहोचतो. बाकी इंटरेस्टिंग होता, ॲडव्हेंचर होतं थोडंसं या सीझनमध्ये, पण मस्त आहे. आवर्जून तुम्ही तिथे आलं पाहिजे, तो हत्तीमेट दरवाजा बघितला पाहिजे. ब्रह्मगिरीला जी आध्यात्मिक भूमिका आहे ती थोडी बाजूला ठेवता ऐतिहासिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्या हा किल्ला काय महत्त्वाचा आहे, किती महत्त्वाचा आहे ते बघायचं असेल तर हत्तीमेट दरवाजा नक्की करावा.